नमस्कार, मी Aparna Patil. कवितेचे नाव आहे उपडी घागर. काळजाच्या तुकड्यांवर हळूच सरकवली चादर, भरलेल्या पाण्याची उपडी भासो घागर. देशोभिमानाने नेहमी फुगते आमची छाती, आया लेकींच्या किंकाळीचे मात्र घाव घणाघाती. पापी नजरेच्या नराधमांची कसलीही विकृती, पापी नजरेच्या नराधमांची कसलीही विकृती, गढूळ करून सोडली त्यांनी समाजाची प्रकृती. जबाबदार कोण याला याचा अभ्यास नंतर करा, चिमुरड्यांच्या अवस्थेची बाप हो आधी गय करा. फाशीवर द्या नाही तर कडेलोट करा, राक्षसी वृत्तीचा या नायनाट करा. धरणी मातेच्या अंगावरही आला असेल काटा, धरणी मातेच्या अंगावरही आला असेल काटा, पाहून अन्यायाच्या दुनियेतल्या रक्ताळलेल्या वाटा. धाय मोकलून रडते जेव्हा स्त्री या देशात, धाय मोकलून रडते जेव्हा स्त्री या देशात, परमेश्वर ही घाबरत असेल यायला मानवाच्या वेशात, परमेश्वर ही घाबरत असेल यायला मानवाच्या वेशात.